आमची ताई गायला चारा घेऊन आली बघा कापून, गायला बकऱ्यांना. खूप ताई आमची मेहनत करते हा. बघा केवढा चारा घेऊन आली. आता शेण काढून गेली, दूध काढून गेली, आता चारा घेऊन आली आहे. चारा घेऊन आलात? हा हा, खूप मेहनत करते आमची ताई. ती गुरं पण निघाली चरायला. बघा गावची माणसं, पाऊस असू दे वारा असू दे, आपलं काम करावंच लागतं. बघा पाऊस पण पडतोय बारीक बारीक. माझ्या मांजरांची सुद्धा सकाळ झाली आहे बघा, गवत खातात आहे. असं म्हणतात मुख्य प्राण्यांचं पोट दुखलं की ती लोकं गवत खातात. हे बघा गवत खायला आलेत बाहेर. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.